बरोबर आहे. मी माझा जो पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारला की karuna munde आणि dhananjay mundeचं वैर संपणार आहे की नाही, तुम्ही बोललात की कधी ना कधीतरी ते संपेल, पण पूर्वीसारखं ते होणार नाही, पूर्ववत होणार नाही. माझा हा प्रश्न याच्यासाठी होता की जेव्हा पण कधी dhananjay munde चर्चेत असतात तेव्हा तुम्ही पत्रकार परिषद घेता आणि dhananjay mundeंवरती आरोप करता, ते आधी घडलेले असतील किंवा आता जसं की जरांगेंनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी सांगितलं की सुपारी देण्यात आली होती 2.5 कोटींची आणि त्यामध्ये तुम्ही जरांगेंची बाजू ला म्हणजे दुजोरा दिला आणि ते जरांगे साहेब जे बोलतायत ते खरं बोलतायत असं तुम्ही सांगितलं. पण बऱ्याच वेळा लोकांमध्ये तुमची अशी इमेज तयार होते की dhananjay munde जेव्हा लाईमलाईटमध्ये असतात तेव्हाच karuna mundeंचे स्टेटमेंट्स येतात.
क्योंकि त्यांना तोंड देण्यासाठी आज महाराष्ट्रामध्ये फक्त मी आहे. क्योंकि धनंजय मुंडेला मी तोंड देते कशाला, की जे गोष्टी त्या करताय ते खोटी आहे आणि खोटे व्यक्तीला तोंड देणं माझं कर्तव्य आहे. आणि जसे की फक्त धनंजय मुंडेला नाही, सगळे अन्याय विरोधात मोठे मोठे राजकारणी लोक ज्यावेळी अन्याय करतात, आता जे निंबाळकरचा मुद्दाचा सुरू आहे त्यांच्या विरोधात पण मी बोलले. आणि जिथे जिथे मला वाटते की नाही हे व्यक्ती राजकारणी असो कोण असो अन्याय करत आहे त्यांना मी तोंड देते. आणि धनंजय मुंडेला तो मला गरजेचं आहे, क्योंकि या वयामध्ये आज माझी वय नाही होती, आज मी 46 वर्षाची आहे, तरी पण माझे दोन मुलाबाळासोबत माझा हात पकडून रोडवरती सोडला. आज मी इथे तिथे इथे तिथे धक्के खाऊन मी फिरते. तर मला पण माझं कर्तव्य आहे ना की dhananjay munde किती खोरा आहे, किती खोटा आहे, किती खरा आहे, ते लोकांच्या समोर आणणं हे माझं कर्तव्य आहे. ते मी आपलं कर्तव्य पूर्ण करते.
पण मग धनंजय मुंडेंच्या व्यतिरिक्त आता आपण जर पाहिलं की महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टी झाली. माझा जर आकडा चुकीचा नसेल तर 32 लाख हेक्टरमध्ये जे काही धान्य पेरलेलं होतं ते सगळं मातीत मिसळलेलं आहे. ठीक आहे, सगळं ओल्या दुष्काळामुळे त्याचं नुकसान झालेलं आहे आणि करोडो शेतकरी असे आहेत की ज्यांच्याकडे आज म्हणजे दोन वेळचं जेवण व्यवस्थित जेवण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाही आहेत. पण या गोष्टींमध्ये आता तुम्ही उभरत्या नेते आहेत, तुमचा पक्ष जो आहे तो हळूहळू वाढतोय. तुम्ही आता मगाशी मी तुमची बाईट देताना ऐकली तुम्ही की तुम्ही असं म्हटलंय की आम्ही पुढच्या इलेक्शन्समध्ये आमचा एक तरी नेता मंत्री होणार आणि तुम्ही एकदम खात्री देताय त्या गोष्टीची, तर चांगली गोष्ट आहे, त्यासाठी सगळ्यांच्या शुभेच्छा सुद्धा तुमच्यासोबत आहेत.
मंत्री होणार,
पण मग dhananjay munde व्यतिरिक्त सुद्धा आपल्याकडे खूप सारे प्रश्न आहेत, मग त्यावरती लोकांना karuna mundeंकडून ऐकायचंय तर तुम्ही कधी बोलणार?
नाही, मी करते, सगळ्या गोष्टीवरती करते. जसे तुम्ही सांगितलं की 32 लाख हेक्टर जमीनचं जे धान्य आहे ते वाहून गेलेलं. सगळ्यांपेक्षा पहिला जे लेटर हेड आहे निवेदन ते सीएम साहेबकडे माझ्या गेलेलं आहे की प्रति पर दर हर शेतकरीला 50,000 रुपये हेक्टर हे मदत मिळाली पाहिजे. आणि तुम्ही माझ्या इंस्टाग्राम, फेसबुक तुम्ही बघू शकता, लोकांच्यासाठी, महिलांच्यासाठी माझे किती काम सुरू आहे. ते तुम्ही जरी तुम्ही फेसबुक, इंस्टाग्रामवरती बघितला तो तुम्हाला कळेल. क्योंकि तुम्हाला माहिती आहे, अगोदर मला मीडियाचा साथ पण नाही होता इतका. पण ज्या वेळे मी कोर्टाच्या केस जिंकली की मी धनंजय मुंडेची पहिली बायको आहे, हे दोन कोर्टामध्ये मी जिंकली, त्यावेळेपासून मीडियाने मला उचलून धरलाय. पण अगोदर मला माझ्यावरती मीडियाचं काय लक्ष नाही होता, माझ्या कामावर काय लक्ष नाहीये. बीडमध्ये ज्या वेळे अति हे दुष्काळ होता 2 वर्ष पूर्वी, पूर्ण सुका कोरडा होता, त्यावेळे पूर्ण बीड जिल्ह्यामध्ये मी स्वतः जाऊन डोंगर पट्ट्यामध्ये मी टँकर वाटप केलेले. पूर्ण व्हिडिओ माझे प्रत्येक डोंगर पट्ट्यामध्ये जाताना व्हिडिओ मी स्वतः जाऊन पाणी वाटप केला होता. असे मी मोठे मोठे काम केलेले आहे. मुंबईमध्ये 20 बाथरूम बनवून ठेवले होते, 4500 लोक त्याच्यामध्ये त्रास करत घेत होते. मोबाईल बाथरूम जे असते, जे ट्रकवरती जे बाथरूम असते, 4 बाथरूम फक्त 4500 लोगों के लिए थे आणि 20 बाथरूम पक्के मलाडमध्ये हायवेवरती बांधून ठेवले होते. 1.5 वर्ष सतत लॉक ठेवला त्याच्यावरती की निवडणूक आली नगरपालिकाची, सीएम साहेब उद्धव साहेब ठाकरे त्यावेळे सीएम होते, त्या येणारे निवडणुकीची वेळे आणि ताला उघडणारे आणि त्या बाथरूमवरती मतदान हे लोक करून घेणारे. पण मी गेली, मी आमदाराला निवेदन दिला, 1 महिन्यामध्ये त्यांनी ताला नाही उघडला, 1 महिन्याचा टाइम दिला होता. आणि त्यांनी ताला नाही उघडला. मी गेली, हथौड़ी से मैंने ताला तोड़ा, जो पोटी करने के लिए लाइन लगी थी, मैंने बोला जाओ करो उद्घाटन. आणि एक 150 कोटीच्या, 200 कोटीच्या, सॉरी, 200 कोटीचा एक ब्रिज होता स्काय वॉक मलाडमध्ये, ते सुरू होता आणि 20 कोटीचा काम झाला होता. पण लोकांना त्या गोष्टीचा खूप त्रास होता. माझ्याकडे निवेदन आला आणि त्यावेळी मी खूप नवीन होती. असे खूप मोठे मोठे काम करून दिले. ते 20 कोटीचं काम मी बीजेपीची सरकार असताना, बीजेपीच्या आमदारचं काम असताना मी उसकी खात्री करून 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 जे बीएमसी कमिशनर आहे त्यांच्याकडून मी ते काम ते बंद करून टाकलं. असे माझे खूप काही काम आहे. हे तुम्ही मीडियावरती तुम्ही माझे जे फेसबुक आहे, पण ते मीडियाने आजपर्यंत त्या गोष्टीची, माझ्या कामाची दखल घेतली नाही. त्याच्यासाठी लोकांच्या समोर ते काम आलेलं नाहीये.
पण का घेत नाहीत मीडियावाले तुमची दखल?
मला काय माहित?
तुम्हाला काय वाटतं? कारण तुम्ही
मला नाही माहित. आणि अगोदर पण मी खूप पत्रकार परिषदचे निवेदन पण देत होती आणि माझे मुलगा बाळाला उचलून गेले. खूप काही गोष्टी माझ्यासोबत पण झाली. कलेक्टर ऑफिसमध्ये मारहाण झाली. कुठं तुम्ही बघितलं का? फक्त माझ्या तोंडातूनही तुम्ही ऐकलेलं आहे की माझ्यासोबत वाल्मिक कराडने मारहाण केली होती. मला 3-3 वेळा जेलमध्ये टाकलं.
तुम्हाला वाल्मिक कराडांनी मारलं होतं?
हा.
तेव्हा धनंजय मुंडेंनी काहीच नाही केलं?
dhananjay munde तिथेच होता त्यावेळे.
त्यांनी
कलेक्टर मॅडम होती, कलेक्टर मॅडम दीपा मुधोळ मुंडे मॅडम होती, एक महिला होती. त्यांना मी सकाळी आणि माझ्या कपड्यामध्ये लघवी आलेपर्यंत मारलं होतं मला.
बापरे.
हा, आणि दीपा मुधोळ मुंडे मॅडमला मी सगळं सांगून टाकलं सकाळी जाऊन.
आता
अगोदर मला असं लाज वाटली की मी कसं सांगू, पण एक पत्रकारां महाराष्ट्र टाइम्स एक पत्रकार आहे चांगले काम, त्या मला अगोदरपासून खूप सपोर्ट करतात. माझी सगळी बाईट, जे एक एक बाईट महाराष्ट्र टाइम्सवरती आहे, तो त्यांनी मी त्यांना कॉल केला, मी काय करू, मला असं लाज वाटते. लाजू नका, तुम्ही कमीत कमी निवेदन द्या. जरी आपल्याला CCTV footage भेटले तो सगळे मीडिया लोकांना माहीत पडेल, पूर्ण महाराष्ट्रीय जनता माहीत पडेल हे लोक किती खालची पातळीचे आहे. निवेदन दिला, SP साहेबांना दिला, दीपा मुधोळ मुंडे मॅडमला दिला, काहीही झाला नाही. माझे मुलाबाळांना उचलून गेले. तर त्यावेळे मला मी कंप्लेंट दिली, निवेदन दिला, CMला दिला, सगळे अशी कोणतीही जगह सोडली नाही. यहाँ तक की मी दिल्लीमध्ये जाऊन पैसा खर्च करून 5 दिवस तिथे राहून जे राष्ट्रीय अध्यक्ष आहे रेखा शर्मा, त्यांच्या अपॉइंटमेंट घेऊन 5 दिवस तिथे थांबून त्यांना मी निवेदन दिला, तरी पण त्यांनी माझी आजपर्यंत काही दखल घेतली नाही. असं राजकारण सुरू आहे महाराष्ट्रामध्ये.
वाल्मिक कराडनी तुम्हाला का मारलं होतं?
क्योंकि त्यांना असं वाटलं की धनंजय मुंडे सोबत बोलण्यासाठी मी आलेली आहे इकडे. DPDC की मीटिंग होती, धनंजय मुंडे आणि कमीत कमी 2000 लोक होते तिकडे. तो माझ्या आतमध्ये जे कलेक्टरची केबिन असते जिथे मीटिंग ते होती है उनकी मीटिंग, उधर मेरे को लेकर गया. पुलिस वाले थे उसके साथ में, बहुत गुंडागर्दी थी उन लोग की. उसके गुंडे थे साथ में, पुलिस वाले थे, फिर भी पुलिस वालों के सामने भी उसने मुझे मारा.
आणि पोलिसांनी काहीच नाही केलं. मग आता पोलिसांनी काही नाही केलं, इतकं जर तुमच्यासोबत घडत असेल.
पोलिसांनी काय नाही केला. आणि सकाळी मी SP साहेबांना, दीपा मुधोळ मुंडे मॅडमना मी निवेदन दिला. आजपर्यंत त्याची काही दखल घेतली नाही. मला CCTV footage पण भेटलेले नाहीये.
तेव्हा SP कोण होते?
त्यावेळे ते कोणते होते, इनके पहले जो थे, नहीं नहीं, मधु शर्मा थे, शर्मा, क्या नाम था उनका, मधुकर शर्मा थे.
अच्छा. और उन्होंने केस फाइल नहीं की वाल्मिक कराड के अगेंस्ट?
मैंने केस नहीं करा था. मला फक्त माझ्यासोबत मारहाण झालेली आहे, बदतमीजी झालेली आहे आणि मला इकडे ते पूर्ण लाल झाला होता. माझ्या फेसबुकवरती फोटो पण आहे, मीडिया ते.
बाईट्स देताना पण आहेत.
हा, बाईट देताना पण आहे. मला इकडे जे आहे ना, 2 महिने पूर्ण असं सुजला होता.
पण ते वाल्मिक कराडने मारलं होतं?
हा. हाँ.
बापरे, मग तुम्ही केस का नाही केली? तुम्ही आता बोलला तुम्ही केस नाही केली.
मेरे कपड़ों में बाथरूम हो गई थी, आप सोचो कैसा मारा होगा. पर आज कहाँ पे है वो आदमी? 8 महीने में भगवान ने उसको उसकी जगह दिखा दी ना. एक औरत पे हाथ उठाने का, अरे दुर्योधन और रावण जैसे नहीं रहे औरत पे हाथ डालने के लिए, तो ये वाल्मिक कराड कहाँ की मूली है खेत की? सड़ रहा है ना अब जेल में और सड़ता रहेगा जिंदगी भर.
बेल नाही होऊन देणार त्यांची.
तुमचा म्हणजे तुम्ही पहिली बायको आहात धनंजय मुंडेंची. तेव्हापासून जो तुमचा कोर्टाचा लढा आहे, कोर्टाचे अर्थात तुमच्या बाजूनीच निकाल आलेले आहेत कोर्टाचे, पण आता एक महिला म्हणून राज्यामध्ये महिला आयोग सुद्धा आहे, तर महिला आयोगाने तुम्हाला किती साथ दिलेली आहे?
काय साथ नाही दिली, काय साथ नाही दिली? आणि कोणाची? माझी तो सोडा, मी धनंजय मुंडेची बायको आहे, ते धनंजय मुंडे त्यांचे मंत्रिमंडलमध्ये मंत्री होता आणि ती एक मालामध्ये फिरवून माझ्या हस्बंड सोबत खडी रहतीये रुपाली चाकणकर. तिला लाज वाटली पाहिजे, त्या महिलाला लाज वाटली, एक महिला म्हणून लाज वाटली पाहिजे की हे व्यक्ती इतका घाणेरडा आहे, स्वतःची बायकोला. माझ्याकडे कंप्लेंट पण आहे, कशाला मी ह्यांचे नवऱ्यासोबत फोटो काढू? एक मालामध्ये अशी बडी माला बनाते, उसमें खुद को पिरो लेते हैं. अरे, तुमची लायकी पण आहे का ते मालामध्ये पिरवण्याची? तरी पण असं जवळून जवळून माझ्या नवऱ्याचे फोटो काढतीये महिला आयोग. ते कानूनचे खिलाफ आहे, ते बाय लॉ ते चुकीचे आहे, ते महिला आयोगाचे लॉ मध्ये बसत नाही ते गोष्टी. तरी पण त्या असं करतीये, त्या महिला आयोग की अध्यक्षा असं करतीये, त्याच्यावरती आक्षेप घ्यायला पाहिजे. सीएम साहेबाला सगळ्यांना मी किती वेळ सांगितलेला, किती वेळ कंप्लेंट दिलेली आहे, हे सगळे गोष्टी चुकीची आहे महिला आयोगाची. आणि मी ग्राउंड लेवलवरती काम करताना मी बघितलेलं, मला तो सोडा है ना, पण कुठे ना कुठे एक साधारण महिलाला पण रुपाली चाकणकर न्याय दिलानेमध्ये असमर्थ ठरलेली आहे.
कारण आता संपदा मुंडेचं प्रकरण सुद्धा त्याच्या प्रकरणात सुद्धा
ते मुलगी मेली, ते मुलगी मेली, त्यांच्या आई वडिलांवरती काय तिची चिता पण थंडी झाली नाही आणि ते महिला आयोग त्यांच्या चिता, त्याच्या चरित्रवरती लांछन करतीये. अशी महिला आयोगाची अध्यक्षा असली पाहिजे का? अरे, तुम्ही तिची चिता तो थंडी होऊ द्या ना, कमी ते कमी चिता थंडी होऊ द्या त्याची. त्यांच्या आई वडील, मी एक मुलगीची माँ आहे, माझी मुलगी आहे, मी त्यांची जगावर असून मी विचार करू शकते की कोणाची मुलगी मेली आणि त्यांचे चरित्रवरती, अरे रुपाली चाकणकर सोडा, कोणी पण प्राईम मिनिस्टर असू द्या, कसं करू शकतात? आणि ते मुद्दा अजून दाबलेला. कोणाचे पोस्टमार्टम रिपोर्ट बदलत होते, कोणाचे फिटनेस रिपोर्ट काढत होते, आता सब संपला. कुठे गेला मुद्दा? कुठेही नाही. पण मी गप्प बसणार नाही त्या मुद्द्यावरती पण.